डोंबिवलीतल्या सोसायटीमध्ये मराठी विरुद्ध अमराठी वाद सुरू झाला. हळदी कुंकू आणि सत्यनारायण पूजेच्या कार्यक्रमाला अमराठी आणि अमराठी नागरिकांनी विरोध केला. मराठी अमराठी नागरिक आपापसात भिडले आणि हे वादाचं सगळं प्रकरण पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचलं. कल्याण डोंबिवलीमध्ये पुन्हा एकदा मराठी विरुद्ध अमराठी असा वाद समोर आलाय. डोंबिवलीमध्ये नांदिवली या भागामध्ये एका सोसायटीत सत्यनारायण आणि हळदी कुंकू समारंभ ठेवण्यात आला होता. मराठी कुटुंबियांनी हा कार्यक्रम ठेवला होता आणि त्याला विरोध केलेला आहे. मराठी माणसांना यावेळी अपशब्द वापरल्याचा आरोप सोसायटीत राहणाऱ्या काही मराठी कुटुंबियांतल्या महिलांनी केला. काल रात्री सोसायटीत या वादातून मोठा गोंधळ सुद्धा झाला आणि या गोंधळाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या प्रकरणामध्ये मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवण्यात आली आहे आणि पोलिसांनी आता पुढचा तपास सुरू केलेला आहे.
पण आज एका व्हॉट्सअप ग्रुपवरती त्यांनी सत्यनारायण पूजेच्या संदर्भामध्ये अभाष्य केलं आणि वरतून सर्व महिलांना बाहेर येऊन दम देऊन विचारलं की तुम्ही हे सगळं कोणाला विचारून केलं, तुम्ही आम्हाला विचारलं का, न विचारता कसं काय केलं? आणि याच्यावरनं ते वाढत गेलं. सगळ्या महिला एकत्र आल्या, त्यावेळी त्यांनी मराठी भाषिकांना अतिशय अश्लील भाषेमध्ये शिवेगाळी केली.
काय नेमका हा सगळा प्रसंग होता तिथल्या प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेलं आहे. डोंबिवलीमधली घटना आहे. खरं तर मराठमोळ्या संस्कृतीसाठी Dombivali ओळखली जाते. आपल्याला माहिती आहे की पाडव्याच्या मिरवणुका मोठमोठ्या निघत असतात आणि एकंदरीतच डोंबिवलीमधलं सगळं मराठमोळं वातावरण आहे. मात्र या भागात सुद्धा मराठी आणि अमराठी हा वाद झालेला आहे. डोंबिवलीतली ही घटना आहे आणि ही दृश्य सगळी चित्रित झालेली आहेत. डोंबिवलीतल्या एका सोसायटीमध्ये हा सगळा हळदी कुंकू आणि सत्यनारायणाच्या पूजेच्या कार्यक्रमावरून अमराठी नागरिकांनी विरोध केला आणि हा सगळा वाद नंतर थेट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोहोचला. स्थानिक आमदार Rajesh More सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. आपण त्यांच्याकडून या संदर्भातले आणखी तपशील जाणून घेऊया आणि चर्चा करूया. राजेशजी, आपण ह्या ऐकला असेल प्रकार, मराठमोळी संस्कृती जपणारं खरं तर Dombivali शहर, काही मोजक्या शहरांमध्ये डोंबिवलीचा निश्चितच उल्लेख होतो. मात्र अशा या डोंबिवलीमध्ये अशा प्रकारे जर मराठी अमराठी वाद होत असेल तर तुम्ही कसं पाहता याकडे?
नाही, असं होत असेल तर अतिशय ते चुकीचं आहे, निंदनीय आहे. जर मराठी आणि भाषेचा वाद होत असेल तर चुकीचं आहे. याची सखोल माहिती घेतो, चौकशी करतो आणि जर असं होत असेल तर ते चुकीचं आहे.
अगदी. पण एक तिथले आमदार आणि लोकप्रतिनिधी म्हणून आपली काय भूमिका राहील? अमराठी लोकांना तुम्ही नेमकं काय सांगण्याचा प्रयत्न कराल, कशा पद्धतीने तुमची भूमिका मांडणार?
हा maharashtra आहे, हा मराठी इथे प्रांत आहे. मराठी भाषेचा मान सर्वांनी ठेवलाच पाहिजे, त्याच्याबद्दल वादच नाही. माझी विनंती आहे, मराठी असेल मराठी असेल सर्वांनी आपल्याला गोविंदाने राहायचं आहे आणि मराठीचा मान सन्मान हा ठेवलाच पाहिजे, त्याच्याबद्दल वादच नाही.
ठीक, जरूर आम्ही या संदर्भातला फॉलोअप घेत राहू. धन्यवाद, आपण बोललात Zee 24 तास बरोबर आणि प्रतिक्रिया दिलीत. राजेश आमदार, स्थानिक आमदार आपल्या बरोबर होते. डोंबिवलीतली घटना, एका सोसायटीमध्ये हा हळदी कुंकू आणि सत्यनारायणाचा कार्यक्रम होता आणि या सोसायटीमध्ये अंतर्गत वाद हा एवढा वाढला की अखेर याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये गेली.
Zee 24 taas.